मालेगाव शहरात गेल्या अनेक दिवसांपासून एक मनोरुग्ण हा धुमाकूळ घालतोय. त्याचं कुटुंब देखील त्याच्या या वागण्याला वैतागलं असल्याचं समजतंय. कलेक्टर पट्टा भागात राहणाऱ्या या मनोरुग्णानं काल मोसम पुलावर हद्दच केली. त्याच्या हातात हॉटेलवर काम करण्याचा झारा होता. तो झारा त्यानं समोरून येत असणाऱ्या दुचाकी स्वारांच्या डोक्यातच घातला. तिथून पुढे जात त्यानं एक पिकअप गाडी अडवली व त्यावर चढून तो आरडाओरड करीत होता. आज देखील त्यानं मोतीबाग नाका परिसरात कुणाला तरी मारलं असल्याचं समजतंय. वेळीच या मनोरुग्णाचा बंदोबस्त केला नाही तर भविष्यात मोठी घटना घडण्याची शक्यता नाकारली जाऊ शकत नाही. News bureau, KASMADE update, Malegaon.